मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधारी तसेच विरोधी पक्षातील दोन्ही गटांनाही लोकसभा निवडणुकीत अडचणीत आणणारा निर्णय नुकताच जाहीर केला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक मतदारसंघातून मराठा समाजाकडून अपक्ष उमेदवार उभे करून मराठा समाजाची ताकद दाखवून देणारा अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी नुकतीच होळीच्या दिवशी केली. मात्र यावर अद्याप अंतिम निर्णय नसला तरी गावोगावी बैठका घेऊन अहवाल पाठवण्याचे आवाहन त्यांनी मराठा समाजास केले आहे. त्यानंतर तीस मार्चला अंतिम निर्णय जाहीर होणार आहे. तीस मार्च नंतर जर मराठा समाजाने अपक्ष उमेदवार प्रत्येक मतदारसंघातून उभे करण्याचे ठरवले तर मराठा समाजाचा अपक्ष उमेदवार कसा असावा, त्याची शैक्षणिक पात्रता काय असावी, त्याची राजकीय सामाजिक पार्श्वभूमी काय असावी किंवा त्याची आर्थिक परिस्थिती कशी असावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी rajendrabhosale. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आहे. त्यामुळे एकजूट झालेल्या मराठा समाजाच्या मतांना चांगलेच महत्त्व प्राप्त झाले आहे. या आंदोलनाच्या केंद्रस्थानी असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. या निवडणुकीबाबत ते कोणता निर्णय घेणार असे विचारले जात होते. दरम्यान त्यांनी प्रत्येक जिल्ह्यातून एक अपक्ष उमेदवार उभा करणार असल्याचा निर्णय घेतला आहे. जरांगे पाटील यांनी घेतलेल्या या निर्णयाचे स्वागत वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर तसेच एम I एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी देखील केले आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि इम्तियाज जलील यांनी जरी मराठा समाजाच्या उमेदवारास आपला पाठिंबा देण्याबाबत आपले पत्ते पूर्णपणे उघड केले नसले तरी मराठा, दलित आणि मुस्लिम अशा प्रकारची आघाडी जर महाराष्ट्रात तयार झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या राजकीय भूमिकेमुळे राज्यातील मराठा बहुल सतरा ते अठरा मतदारसंघांना फटका बसणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. तर त्यामुळे लोकसभा मतदारसंघात राजकीय गणिते सुद्धा चांगलीच बदलणार आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाने अपक्ष उमेदवार उभा केला तर बीजेपीलाच फायदा होईल, म्हणजेच महाविकास आघाडीला तोटा होईल अशी चर्चा केल्या जात आहे. याबद्दल मराठा समाजातील आंदोलकांचे मत जाणून घेतले असता ते म्हणतात की भारतीय जनता पक्षावर आरक्षणाच्या विषयामुळे मराठा समाज प्रचंड नाराज आहे. त्यामुळे तो महाविकास आघाडीवर देखील नाराज आहे. कारण महाविकास आघाडीने सुद्धा सत्तेत असताना काय मराठा समाजाला सवलतीपासून वंचित ठेवले आहे. राष्ट्रवादीने भुजबळ सारख्या मराठा विरोधी नेत्यांना बळ दिले. शिवसेनेने कधीही मराठ्यांच्या आरक्षणाबाबत वास्तव भूमिका घेतली नाही आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा आमचा डी एन ए ओबीसी आहे, पंतप्रधान ओबीसी आहेत असे म्हणत सर्व ओबीसींच्या मतांना एकजूट केले आहे. त्यामुळे मराठा समाजाचा फक्त वारंवार निवडणुकीपुरता वापर केला जात असल्याचे आंदोलकांचे मत आहे. मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या मूळ मुद्द्याकडे येऊया. लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करणारे अपक्ष उमेदवार कसा असावा याबद्दलची काही नियमावली समाज माध्यमांवरती फिरत आहे, ती अशी.
मराठा उमेदवार हा कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी नसावा, उच्च शिक्षित असावा. उच्च शिक्षित नसेल तर त्याला संसदीय लोकशाही प्रणाली आणि कार्यपद्धती माहीत असावी. उमेदवाराला सामान्य जनतेबद्दल कणव असावी आणि जनतेचे प्रश्न लोकसभेत प्रभावीपणे मांडण्याचे कौशल्य असावे. घराणेशाही, भ्रष्टाचार, निवडणुकीपुरते मुखदर्शन, खोटी आश्वासने, स्वार्थासाठी पक्षांतर याला जनता कंटाळली आहे. या पारंपरिक राजकारणाला छेद देणारा असावा. उमेदवार समाजाप्रती प्रामाणिक आणि एकनिष्ठ असावा. उमेदवारांचे मराठी सोबत हिंदी व इंग्रजीवरती प्रभुत्व असेल तर उत्तम. चारित्र्यसंपन्न आणि सुसंस्कृत असावा. मराठा आंदोलनातील किंवा आत्महत्याग्रस्त कुटुंबातील उच्च शिक्षित M P S C, U P S C अधिकारी किंवा पदवीधारक उमेदवार असेल तर उत्तम. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवार मराठाच असला पाहिजे असे नाही. सुयोग्य उमेदवार व मतदारसंघातील स्थानिक समीकरणे यानुसार इतर जाती धर्माला देखील प्रतिनिधित्व देण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. मराठा पुरस्कृत अपक्ष उमेदवार वैयक्तिक उमेदवार नसून समाजाचे प्रतिनिधित्व करेल, तन्मनधनाने मराठा विजयासाठी प्रयत्न करतील, प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना समाजाची ताकद दाखवतील, एवढी क्षमता या उमेदवारामध्ये असावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, मराठा अपक्ष उमेदवार संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी अधिकृत अशी कुठलीही नियमावली अजूनपर्यंत घालून दिलेली नाही, परंतु आपल्या गावी जाऊन आपण समाजाची बैठक घ्यावी व या बैठकीतून सर्वसमावेशक उमेदवारांचे नाव सुचवावे, त्यावर संपूर्ण गावाची सहमती घ्यावी व अशी यादी अंतरवाली सराटी येथे पाठवावी. त्यानंतर समाजाने पाठवलेल्या विविध गावातून आलेल्या यादीतून लोकसभेसाठी एका नावाची उमेदवारी निश्चित केल्या जाईल असे सांगितले आहे. मित्रांनो, गावोगावी होत असलेल्या मराठा समाजाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने दिसत आहे, ती म्हणजे गावातील सर्व नागरिक एकत्र येऊन एक प्रतिज्ञा घेत आहे. या प्रतिज्ञांमध्ये ते कुठल्याही राजकीय पक्षाला मतदान करणार नाही, तसेच मनोज जरांगे पाटील यांचा आदेश हा अंतिम आदेश असेल अशा प्रकारची ही प्रतिज्ञा प्रत्येक गावात घेतल्या जात आहे. त्यामुळे निश्चित या निर्णयामुळे राजकीय पक्षाच्या मनात धडकी भरलेली आहे. गावातील सर्व पक्ष संघटनेचे पदाधिकारी यांना गावाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आतापर्यंत तुम्ही ज्या उमेदवाराला सांगितले त्या उमेदवाराला गावानेही अपेक्षा न ठेवता भरभरून मतदान केलेले आहे. पण यावेळेस पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी व समाजाच्या व मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभे राहणे गरजेचे आहे. न राहिल्यास कुठल्याही पक्षाची सभा किंवा बैठक गावामध्ये होऊ देणार नाही असाही ठराव एका मताने गावोगावी पास होत आहे.
जवळी गावातील जवळी गावातील सर्व ग्रामस्थ सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आज आम्ही आज आम्ही गावामध्ये मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये असा एक ठराव घेतला, येणाऱ्या लोकसभेसाठी मनोज जरांगे पाटील जो उमेदवार अपक्ष म्हणून देतील त्याचा प्र त्याला मतदान करतील आणि मतदानासाठी सर्व ग्रामस्थ एकत्र येतील आणि गावातील मतदान करून घेतील आणि कोणत्याही राजकीय पक्षाच्या सभेला गावातील सर्व समाज बांधव या ठिकाणी जाणार नाही अशी या ठिकाणी सर्वांनी शपथ घेतलेली आहे.
मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद. मराठा उमेदवार हा कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी नसावा, उच्च शिक्षित असावा. उच्च शिक्षित नसेल तर त्याला संसदीय लोकशाही प्रणाली आणि कार्यपद्धती माहीत असावी. उमेदवाराला सामान्य जनतेबद्दल कणव असावी आणि जनतेचे प्रश्न लोकसभेत प्रभावीपणे मांडण्याचे कौशल्य असावे. घराणेशाही, भ्रष्टाचार, निवडणुकीपुरते मुखदर्शन, खोटी आश्वासने, स्वार्थासाठी पक्षांतर याला जनता कंटाळली आहे. या पारंपरिक राजकारणाला छेद देणारा असावा. उमेदवार समाजाप्रती प्रामाणिक आणि एकनिष्ठ असावा. उमेदवारांचे मराठी सोबत हिंदी व इंग्रजीवरती प्रभुत्व असेल तर उत्तम. चारित्र्यसंपन्न आणि सुसंस्कृत असावा. मराठा आंदोलनातील किंवा आत्महत्याग्रस्त कुटुंबातील उच्च शिक्षित M P S C, U P S C अधिकारी किंवा पदवीधारक उमेदवार असेल तर उत्तम. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवार मराठाच असला पाहिजे असे नाही. सुयोग्य उमेदवार व मतदारसंघातील स्थानिक समीकरणे यानुसार इतर जाती धर्माला देखील प्रतिनिधित्व देण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे.